नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा जबरदस्त चार कंपन्याबद्दल बोलणार आहोत, ज्या कंपन्याच्या प्रमोटर्सने म्हणजे मालकानेच स्वतःच आपल्या कंपनीचे शेअर खरेदी केले आहे. म्हणजे मित्रांनो, या चार कंपन्या अशा कंपन्या आहे, ज्या कंपन्याच्या प्रमोटर्सने स्वतःच आपल्या कंपनीमध्ये आपली हिस्सेदारी वाढवली आहे. तर चला, व्हिडिओ स्टार्ट करूया. आणि मित्रांनो, जेव्हा पण प्रमोटर आपली हिस्सेदारी वाढवत असतात, तो एक पॉझिटिव्ह साईन मानला जातो. तर मित्रांनो, या लिस्टमध्ये सगळ्यात पहिल्या कंपनीचे नाव आहे खैतान केमिकल्स अँड फर्टिलायझर्स लिमिटेड. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सचे होल्डिंग आहे 72.55%, FISचे होल्डिंग आहे 0.48% आणि या कंपनीमध्ये पब्लिकचे होल्डिंग आहे 26.97%. मित्रांनो, खैतान केमिकल्स अँड फर्टिलायझर्स लिमिटेड या कंपनीमध्ये अवेलेबल डेटानुसार प्रमोटर्सची हिस्सेदारी आहे 72.55% आणि या कंपनीच्या प्रमोटर्सने आपला एकही शेअर प्लेज म्हणजे गिरवी म्हणजे गहाण ठेवलेला नाही. म्हणूनच येथे प्रमोटर प्लेजिंग पर्सेंटेज 0 आहे. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले तुम्ही अपडेटचा टायमिंग इथे बघू शकता. ही अपडेट आली आहे 22 ऑगस्ट 2025ला जवळपास सकाळी 11 वाजता. तर चला बघूया काय आहे या अपडेटमध्ये. तर मित्रांनो, खैतान केमिकल्स अँड फर्टिलायझर्स लिमिटेड या कंपनीच्या प्रमोटर ग्रुपच्या पार्ट असलेल्या the majestic packaging company private लिमिटेडने कंपनीमध्ये आपली हिस्सेदारी वाढवली आहे. तर मित्रांनो, पहिले खैतान केमिकल्स या कंपनीमध्ये त्यांच्या प्रमोटर ग्रुपच्या पार्ट असलेल्या the majestic packaging company private लिमिटेडची हिस्सेदारी होती 22.73%. म्हणजे त्यांच्याजवळ कंपनीचे टोटल शेअर होते 2,20,49,310 शेअर. आणि मित्रांनो, त्यांनी अजून खैतान केमिकल्सची 0.006% हिस्सेदारी खरेदी केली आहे. म्हणजे कंपनीचे 6,000 शेअर खरेदी केले आहे. आणि मित्रांनो, या खरेदारीनंतर the majestic packaging company private limited यांची खैतान केमिकल्स अँड फर्टिलायझर्स लिमिटेडमध्ये हिस्सेदारी वाढून झाली आहे 22.74% आणि त्यांच्याजवळ कंपनीचे टोटल शेअर झाले आहे 2,20,55,310 शेअर.
चला आता बोलूया नेक्स्ट कंपनीबद्दल आणि त्या कंपनीचे नाव आहे इन्सोलेशन एनर्जी लिमिटेड. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 66.01%, FISची होल्डिंग आहे 0.94%, DISची होल्डिंग आहे 0.42% आणि कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 32.63%. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार इन्सोलेशन एनर्जी लिमिटेडमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 66.02% आणि या कंपनीच्या प्रमोटर्सने आपला एकही शेअर प्लेज म्हणजे गिरवी म्हणजे गहाण ठेवलेला नाही. म्हणूनच येथे प्रमोटर प्लेजिंग पर्सेंटेज बिलकुल झिरो आहे. आणि मित्रांनो, अपडेटचा टायमिंग तुम्ही इथे बघू शकता. ही अपडेट आली आहे 19 ऑगस्ट 2025ला सकाळी 11:30 वाजता. तर चला बघूया काय आहे या अपडेटमध्ये. तर मित्रांनो, इन्सोलेशन एनर्जी लिमिटेड या कंपनीच्या प्रमोटर ग्रुपच्या पार्ट असलेल्या विकास जैन HUF यांनी कंपनीमध्ये आपली हिस्सेदारी वाढवली आहे. तर मित्रांनो, पहिले इन्सोलेशन एनर्जी लिमिटेडमध्ये विकास जैन HUF यांची हिस्सेदारी होती 0.0409%, म्हणजे त्यांच्याजवळ कंपनीचे शेअर होते 90,100 शेअर. आणि मित्रांनो, त्यांनी आता अजून इन्सोलेशन एनर्जी लिमिटेडचे 0.0018% हिस्सेदारी खरेदी केली आहे, म्हणजे कंपनीचे 4000 शेअर खरेदी केली आहे. आणि मित्रांनो, या खरेदीनंतर इन्सोलेशन एनर्जी लिमिटेडमध्ये विकास जैन HUF यांची हिस्सेदारी वाढून झाली आहे 0.0427%, म्हणजे आता त्यांच्याजवळ इन्सोलेशन एनर्जी लिमिटेडचे टोटल शेअर झाले आहे 94,100 शेअर. चला आता बोलूया मॅन इन्फ्रा कन्स्ट्रक्शन लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, जुलै 2025नुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 62.05%, FISची होल्डिंग आहे 5.14%, DISची होल्डिंग आहे 2.03% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 30.76%. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार मॅन इन्फ्रा कन्स्ट्रक्शन लिमिटेडमध्ये प्रमोटर्सची हिस्सेदारी आहे 65.10% आणि या कंपनीच्या प्रमोटर्सने आपला एकही शेअर प्लेज म्हणजे गिरवी म्हणजे गहाण ठेवलेला नाही. म्हणूनच येथे प्रमोटर प्लेजिंग पर्सेंटेज बिलकुल झिरो आहे. आणि मित्रांनो, अपडेटचा टायमिंग तुम्ही इथे बघू शकता. ही अपडेट आली आहे 21 ऑगस्ट 2025ला जवळपास 12 वाजता.
तर मित्रांनो, मॅन इन्फ्रा कन्स्ट्रक्शन लिमिटेड या कंपनीच्या प्रमोटर ग्रुपच्या पार्ट असलेल्या पराग के शाह यांनी आपल्याच कंपनीमध्ये आपली हिस्सेदारी वाढवली आहे. तर मित्रांनो, पहिले मॅन इन्फ्रा कन्स्ट्रक्शन लिमिटेड या कंपनीचे पराग के शाह यांच्याजवळ हिस्सेदारी होती कंपनीमध्ये 29.24% आणि यांच्याजवळ कंपनीचे पहिले शेअर होते 11,80,46,965 शेअर. आणि मित्रांनो, आता यांनी मॅन इन्फ्रा कन्स्ट्रक्शन लिमिटेड या कंपनीचे अजून 5 लाख शेअर, म्हणजे कंपनीमध्ये 0.13% हिस्सेदारी खरेदी केली आहे. आणि मित्रांनो, या खरेदारी नंतर या कंपनीमध्ये पराग के शहा यांची हिस्सेदारी वाढून झाली आहे 29.37% आणि यांच्याजवळ कंपनीचे आता टोटल शेअर झाले आहे 11,85,46,965 शेअर. आणि मित्रांनो, टोटल प्रमोटर ग्रुपची हिस्सेदारी झाली आहे मॅन इन्फ्रा कन्स्ट्रक्शन लिमिटेडमध्ये 62.30%. चला आता बोलूया महिंद्रा लॉजिस्टिक्स लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून 2025नुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सचे होल्डिंग आहे 57.97%, FISचे होल्डिंग आहे 4.79%, DISचे होल्डिंग आहे 13.87% आणि कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 23.38%. आणि मित्रांनो, महिंद्रा लॉजिस्टिक्स लिमिटेड या कंपनीमध्ये अवेलेबल डेटानुसार प्रमोटर्सची होल्डिंग आहे 57.97% आणि या कंपनीच्या प्रमोटर्सने आपला एकही शेअर प्लेज म्हणजे गिरवी म्हणजे गहाण ठेवलेला नाही, म्हणूनच प्रमोटर प्लेजिंग पर्सेंटेज 0 आहे. तर मित्रांनो, या अपडेटचा टायमिंग तुम्ही इथे बघू शकता. ही अपडेट आली आहे 19 ऑगस्ट 2025ला सकाळी 11:15 वाजता. तर चला बघूया काय आहे अपडेटमध्ये. तर मित्रांनो, महिंद्रा लॉजिस्टिक्स लिमिटेड या कंपनीमध्ये त्यांच्या प्रमोटर्स महिंद्रा अँड महिंद्रा लिमिटेडने आपली हिस्सेदारी वाढवली आहे. तर मित्रांनो, पहिले महिंद्रा अँड महिंद्रा लिमिटेडची महिंद्रा लॉजिस्टिक्समध्ये टोटल हिस्सेदारी होती 57.97% आणि त्यांच्याजवळ कंपनीचे शेअर होते 4,18,12,257 शेअर. आणि मित्रांनो, आता महिंद्रा अँड महिंद्रा लिमिटेडने महिंद्रा लॉजिस्टिक्स लिमिटेडमध्ये 1.63% हिस्सेदारी खरेदी केली आहे, म्हणजे कंपनीचे 1,73,00,670 शेअर खरेदी केले आहे. आणि मित्रांनो, या खरेदारीनंतर महिंद्रा लॉजिस्टिक्स लिमिटेड या कंपनीमध्ये महिंद्रा अँड महिंद्रा लिमिटेडची हिस्सेदारी वाढून झाली आहे 59.60%, म्हणजे महिंद्रा अँड महिंद्रा लिमिटेडजवळ महिंद्रा लॉजिस्टिक्स लिमिटेडचे टोटल शेअर झाले आहे 5,91,12,927 शेअर. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशा जबरदस्त चार कंपन्या बघितल्या आहे, ज्या कंपन्यामध्ये स्वतः त्याच्या प्रमोटर्सने म्हणजे मालकानेच आपल्याच कंपनीमध्ये आपली हिस्सेदारी वाढवली आहे, जे एक जबरदस्त पॉझिटिव्ह पॉईंट मानला जातो. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.